नमस्कार मित्रांनो, तर आषाढ महिना चालू झाला तर सर्वांना चाहूल लागते ते विठ्ठलाच्या दर्शनाची आणि लहान मुलाला किंवा आपल्यासारख्या लेकरांना चाहूल लागते तर तळणीच्या पदार्थांची. मस्त पावसाळा चालू झाला की सर्वांच्या किचनमधून तळणीचा सुगंध दरवळतो. तर आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढी जवळच आहे, तर त्याच निमित्ताने आज आपण पारंपरिक पद्धतीने एक पदार्थ करत आहोत, तर ते म्हणजे गव्हाच्या कापण्या. गव्हाच्या पिठाच्या कापण्या आज आपण करणार आहोत. तर या कापण्यांना वातड होऊ नये, छान खुसखुशीत व्हाव्या याकरिता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया करण्यासाठी. तर सगळ्यात आधी इथे कढई मी गॅसवरती ठेवली आहे आणि अर्धा कपपेक्षा थोडं जास्त गूळ इथे मी घेतला आहे. या गुळामध्ये ना अर्धी वाटी किंवा अर्धी कप, म्हणजे ज्याने तुम्ही मोजत आहे, मोजमाप करत आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घ्या. मी इथे अर्धा कप एवढं पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कपला थोडं जास्त गूळ घेतलेला आहे. हे गूळ सगळं वितळून घ्यायचं आहे, पाक वगैरे करायचा नाही आहे. तुम्हाला मी पुढे सांगेलच कशा पद्धतीचं ठेवायचं आहे. तर तर इथे तुम्ही बघू शकता गुळाची एकसुद्धा गाठी नाही आहे, म्हणजे गूळ सगळा वितळला आहे. तर हे परफेक्ट असं रेडी आहे. तर आता ना एका बाउलमध्ये तीन कप एवढं गहू पीठ घेऊन घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त करायचे असेल तर जास्त घ्या, कमी करायचं असेल तर कमी घ्या. तीन चम्मच बेसन घ्यायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून एक चम्मच सोप ना छान कुटून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये चव छान उतरेल त्या सोपची. एक चम्मच विलायची पूड टाकून घेऊया. नंतर तेल टाकून घ्यायचं आहे दोन चम्मच आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर छान एकसंध करून घ्यायचं आहे, हाताने चोळून घ्यायचं आहे. तर मस्त ना हाताने छान चोळून घेतलं, एकत्र करून घेतलं आहे. यामध्ये टाकून घ्यायचं आहे जे आपण गुळाचं पाणी रेडी करून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. गरमच पाणी आहे हे, म्हणजे जास्त गरम नाही आणि जास्त गार पण नाही. गार टाकायचं नाही, गरम करून टाकायचं आहे. छान म्हणजे टाईट डो ते तयार होतील आणि आपल्या जे कापण्या आहे छान खुसखुशीत कुरकुरीत होऊन तयार होतील. तर हे चम्मचने एकत्र करून घेऊया, म्हणजे चटके लागणार नाही हाताला, कारण थोडं गरम आहे, एवढं पण नाही आहे, पण थोडं हाताने करण्यापेक्षा चम्मचने आधी करून घ्यायचं आहे, नंतर हाताने करायचं. तर हे चम्मचने एकत्र करून घेऊया.
जे गुळाचं पाणी आहे ना ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे, तर ते सांगायचे विसरले होते मी. तर हे सगळं टाकून ना एकत्र करायचं आहे. मी आता हाताने करायला लागलं आहे. चटके वगैरे काही लागत नाही, जास्त एवढं काही गरम नाही आहे, साधारण गार झालेलं आहे. जोपर्यंत आपण सगळे जिन्नस टाकून घेतले होते तोपर्यंत साधारण गार झालं होतं ते. तर अशा प्रकारे ना टाईट डो आपल्याला मळायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी छान हाताने टाईट दाबत छान मळत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेवढं काही आपण पाणी तयार केलं होतं गुळाचं तेवढं पण पाणी आपल्याला इथे लागणार आहे. आधी आपण जेवढे काही जिन्नस घेतले आहे ते सगळे परफेक्ट आहे, तेवढाच मेजरमेंट बरोबर आहे. तर तुम्ही करायला घ्याल तर व्यवस्थित असं मोजमाप करून मी जशा पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान टाईटसा डो तयार केला आहे मी. छान मळून घ्यायचं, टाईटच मळून ठेवायचं आहे, तर जास्त काही मळण्याची गरज नाही आहे. तर हे मळून झालेलं आहे. याचे अलग अलग भाग करून घेऊया, म्हणजे आपल्याला लाटण्यामध्ये सोपे जातील. या, या प्रकारे भाग याचे करून घ्यायचे आहे. मी चार भाग करून घेते. नंतर अशा प्रकारे एक उंडा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर पुढे सांगेलच मी. तर हे लाटण्यासाठी ना इथे मी एक कोरपाट घेतलेला आहे, त्यावरती गहू पीठ टाकून घेते मी, म्हणजे याला चिटकणार नाही लाटताना. तर यावरती हे उंडा ठेवून ना आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर थोडं टाईट असते तर थोडं दाब देऊन लाटावं लागते हे. तर या प्रकारे आपण लाटून घेऊया. नंतर यावरती आपल्याला खसखस लावायची आहे. तर खसखसने ना छान अप्रतिम असा चव येतो. तुम्हाला खसखस लावायचं नसेल ना तर यावरती तुम्ही पांढरे तीळसुद्धा लावू शकता, नसेल तुमच्याकडे तर. तर अशा प्रकारे लाटून घेऊया. आणि आत्ता खसखस लावून घेतल्याने हे आत जातील, जेव्हा आपण लाटू त्यावेळेला हे आत जातील आणि ज्या वेळेला आपण तळू ना त्यावेळेला ते बाहेर निघणार नाही. त्यामुळे आत्ता खसखस लावून घ्यायची आहे आणि त्यावरती लाटणी फिरवून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला आपण खसखस लावून घेऊया. तर इथे मी लाटून घेतला आहे आणि दोन्ही साईडला खसखस लावून घेतला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साईज केवढी ठेवली आहे मी. तर हे चपाती अशा प्रकारची मी लाटून घेतली आहे. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नको व्हायला. जास्त पातळ झाली ना तर जेव्हा आपण तळू ना तेव्हा ते जास्त कडक होऊन जातील आणि जास्त जाड झाली तर पातळ होते. त्यामुळे जास्त जाड नको आणि जास्त पातळ नको व्हायला. तर आता हे कटिंगसुद्धा आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे कापण्यांना आपण काजू कतलीच्या आकारामध्ये कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कट करून घेत आहे. या पद्धतीने सगळ्या कापण्या कट करून घ्यायच्या आहे आणि सगळ्या कापण्या रेडी करून घ्यायच्या आहे. तर सगळ्या कापण्या इथे कट करून झालेल्या आहे. या प्रकारे काढून घ्यायचे आहे कापण्या, म्हणजे एक एक काढण्याची जरूरत नाही पडेल, म्हणजे सगळ्या कापण्या एकाच वेळी निघून जातील. तर हे अलग करून घेऊया, नंतर तळण्यासाठी घ्यायचे आहे. तेल इथे गरम झालं की नाही टाकून बघूया. तर तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. नंतर गॅस कमी करायचा आहे आणि कमी फ्लेमवरतीच हे कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये सगळ्या कापण्या मी टाकून घेते. सगळ्या टाकल्या एकाच वेळा तरी चालणार, मी एक एक टाकल्या आधी, नंतर सगळ्या टाकून दिल्या. तर सगळ्या टाकून घेऊया आणि छान आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे, काटेरी किंवा कोणता पण एक चम्मच घ्यायचा आहे आणि या प्रकारे फिरवत छान कापण्या तळून घ्यायच्या आहे. जसं आपण गुलाबजामुन वगैरे तळताना करतो ना, त्या प्रकारे इथे करायचं आहे. म्हणजे कापण्या व्यवस्थित तळण्यात येतील, कुठं कच्च्या आणि कुठं कशा अशा राहणार नाही, व्यवस्थित तळण्यात येतील. याकरिता असा चम्मच फिरवत राहायचा आहे. तर इथे तळून झालेल्या आहे कापण्या, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तळून घेऊया. छान फुगत आहे, तुम्ही बघू शकता. तर छान कलर सुंदर आलेला आहे. तर कापण्या काढून घेऊया. याच्या पलीकडे कापण्या तळून घ्यायच्या नाही आहे, कारण ज्या वेळेला आपण कापण्या काढून ठेवतो त्यावेळेला सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. त्यामुळे या स्टेपपर्यंतच आपल्याला कापण्या जे आहे ते तळून घ्यायचे आहे आणि एका अशा प्रकारच्या चाळणीवरती थोड्या वेळांसाठी काढून ठेवायचे आहे, म्हणजे कुरकुरीत अशा हे कापण्या आपल्या राहते. तर इथे एक पारंपरिक पद्धतीने पदार्थ केलेला रेडी आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. तुम्हाला मी तोडूनसुद्धा एक दाखवते किती क्रिस्पी आणि खुसखुशीत असा हे रेडी झालेला आहे. हाताने बोटाने सुद्धा तुम्ही तोडू शकाल एवढा हे खुसखुशीत झालेला आहे. आणि या आषाढीला नक्की ट्राय करून पहा आणि कसे वाटले ते नक्की कमेंट करून सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.